नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण गावठी दोडक्याचं सांबार तयार करूया. तर हे माझ्याच बागेतल्या वेलीवर 2 दोडकी शिल्लक होती, काढून आणलीत मी त्यांना. आणि इथे बघा असं व्यवस्थित साल काढून टाकते. तर इथून पुढे पाऊस पुढचा पडेपर्यंत काय ही आमच्या गावची दोडकी मिळणार नाहीत, शक्यतो होत नाहीत. पाणी घालून सुद्धा प्रयत्न केला तरी होत नाहीत. तर ह्यांना मी बरेच दिवस पाणी घालून घालून असाच वेल त्याचा व्यवस्थित ठेवलेला, त्याच्यामुळे मला ही थोडीशी दोडकी मिळालीत. आता वेल मरत चालला आहे तो, कारण वेल कसा नाजूक असतो ना, तो पावसातच तो व्यवस्थित राहतो. आता ऊन लागायला लागल्यावर हळूहळू मरायला लागतो तो. मग त्याची दोडकी होती ती काढून घेतली. आता बघा मी इथे तूर डाळ आणि मसूर डाळ घेतली आहे, कारण मिक्स डाळी घातल्या ना की चवीला छान लागतात म्हणून. नुसत्या चण्याच्या डाळीत दोडकं टाकून सुद्धा सांबार खूप छान लागतं, पण मी 2 डाळी मिक्स करून सांबार बनवते इथे. तर इथे बघा आपल्याला लागणारे वाटण, तर त्यासाठी इथे कांदा, लसूण घेतली आहे, आलं छान असं परतून घेतले, मग तेल टाकले, म्हणजे मग कांदा चांगला भाजला जातो, वास पण येत नाही कांद्याचा. त्यामुळे सुका कांदा पहिला भाजून घ्यायचा, त्याच्यात पाणी असतं ते थोडंसं कमी करून घ्यायचं आणि नंतर तेल टाकायचं. आणि लवकर पण भाजला जातो कांदा, त्याच्यामुळे आधी सुका भाजून घ्यायचा. आता वरून मी खोबरं टाकले, तेही छान असं परतून वाटण तयार पहिलं तयार करून घेऊया आपण. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडेसे आपण कोथिंबिरीचे देठसुद्धा टाकलेत बघा, आणि छान असं खमंग वाटण भाजलंय. त्याच्यामुळे मी काही हे तेलात वगैरे परतणार नाही आहे, त्याच्यामुळे मी तेलसुद्धा जेवणात म्हणूनच कमी वापरते. तर इथे बघा आपण फोडणीला लसूण, कांदा आणि हिंग टाकलाय. तुम्हाला जिरा मोहरी पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. हळद आणि मालवणी मसाला टाकलाय मी. छान फोडणी परतून घेतली आहे. त्यानंतर आपण उकडून घेतलेल्या डाळी आणि दोडकं ते टाकतीये बघा इथे मी. दोडकं जरा मी मोठं मोठंच कट केलंय, कारण मग छोटं आपण जर दोडकं कापलं तर एकदम गळून जाणार ते कुकरला लावल्यानंतर. तर इथे म्हणूनच मी मोठं मोठं ठेवलंय. आणि त्यानंतर हे वाटण मी वाटून घेतले ते टाकते, आणि जेवढं घट्ट पातळसाठी पाणी लागणार आहे ते टाकते, आणि 2 कोकम टाकणार आहे ह्याच्यामध्ये मी. टोमॅटो नाही टाकलाय, कोकम टाकतो आम्ही. आणि मस्तपैकी दणकावून ह्याला मी उकळी काढणार आहे, म्हणजे एक नंबर सांबार तयार होणार आहे. आणि दोडक्याच्या सांबाराबरोबर जर तुम्ही भाजलेल्या बटाट्याची कापं किंवा केळ्याची कापं किंवा भाजलेला सुखा बांगडा किंवा हलवा वगैरे जो फ्राय असतो ना, बांगडा फ्राय, तो घेतलात तर अगदी जेवण अप्रतिम एक नंबर लागतं. तर बघा मस्तपैकी आपल्या इकडे सांबाराला दणकावून उकळी आली आहे. वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि इथे असं आपलं मस्तपैकी सांबार तयार झालंय. आता तुम्ही ठरवा हे कशाबरोबर खायचं ते. 2 घास जास्त जाणार जर तुम्ही सुखा बांगडा भाजलेला घेतलात तर ह्याच्याबरोबर. धन्यवाद.